श्राद्धाचे अधिकार कोणाकोणाला असतात? वडील हयात असतील तर मुलगा कोणकोणती श्राद्धे करू शकतो? श्राद्ध करण्याचा मुख्य अधिकार हा थोरल्या मुलाचाच असतो. थोरला मुलगा काही कारणाने उपलब्ध नसेल किंवा तो पाखंडी असेल तर कनिष्ठ पुत्रास हा अधिकार असतो. अनेक पुत्र असून ते विभक्त असतील तर प्रत्येक मुलास प्रतिवार्षिक श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. पण विभक्त असून कोणत्याही कारणाने ते श्राद्धदिनी एकत्र आले तर केवळ ज्येष्ठ पुत्रच श्राद्धाधिकारी असतो व त्याचे फळ सर्वांना मिळते. त्याचबरोबर औरसपुत्र नसेल तर दत्तक पुत्र, दत्तक पुत्र नसेल तर नातू, त्यानंतर पत्नी, कन्या, दौहित्र म्हणजे कन्येचा पुत्र, भाऊ, पुतण्या, पिता, आई, सून, बहीण, मामा, सपिंड सात पिढ्यांपर्यंत, शिष्य, उपाध्याय, मित्र, जावई ह्या क्रमाने जो प्रथम येतो तो श्राद्ध अधिकारी होय असा शास्त्र संकेत आहे. जीवत पितृकाचा श्राद्ध अधिकार. जीवतपितृक म्हणजे ज्याचे वडील हयात आहेत अशी व्यक्ती. अशा वेळी श्राद्धाचे सर्व अधिकार पित्यास असले तरी काही श्राद्धे जीवत पितृकानेच करावयाची असतात. त्यामध्ये जीवत पितृकाने अश्विन शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी सपिंडक मातामह श्राद्ध, आईच्या पित्याचे श्राद्ध करावे. वडील हयात असले तरीही पुतण्यास निपुत्रिक काकाचे, सवतीच्या पुत्रास निपुत्रिक सावत्र आईचे, मामा नसेल तर नातवास आपल्या आईच्या वडिलांचे श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. एरवी जीवत पितृकांस मातेचे श्राद्ध सपिंडक करता येत नाही. तथापि योगायोगाने गयेस जाणे घडल्यास तेथे तो आपल्या मातेचे सपिंडक श्राद्ध करू शकतो. पण वडील हयात असताना केवळ आईचे श्राद्ध करण्यासाठी त्याने गयेस जाऊ नये असे शास्त्र सांगते. त्याचप्रमाणे सर्व महानद्या व तीर्थाच्या ठिकाणी जीवत पितृकांचे जाणे घडल्यास त्यास आपल्या आजीचे व आजोबांचे श्राद्ध करता येते. ज्यावेळी पिता संन्यासी, रुग्णाईत, पाखंडी असेल, परगावी असेल किंवा काही कारणास्तव तो श्राद्ध करू शकत नसेल तेव्हा त्याच्या मुलाने आजोबा इत्यादिकांचे श्राद्ध पिंडरहित करावे. एरवी जीवत पितृकांस पितृतर्पणाचा अधिकार जरी नसला तरी देवतर्पण व ब्रह्मयज्ञातील देवऋषी आचार्य तर्पण करता येते.